hi hello नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे अर्चना daily vilog. तर सुंदर सकाळच्या सुंदर शुभेच्छा. तर बघा, आज आहे गुरुवार, त्यामुळे बघा मी माझं छान असं आवरून घेतलं आहे. त्यानंतर सुंदर अशी देवपूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर मग किचनकडे वळाली होती. किचनमधलं पहिलं काम असतं ते म्हणजे रात्री धुवून ठेवलेली भांडी किचनमध्ये व्यवस्थित लावणे, रॅकमध्ये व्यवस्थित लावून घेतली. त्यानंतर मग बघा पहिलं पटकन काम, पटपट पसारा जर आवरला ना, अगदी छान किचन कोटा छान व सुटसुटीत राहतो आणि मग काम करायला उत्साह होतो. त्याप्रमाणे मग पहिली भांडी व्यवस्थित लावून घेतली आणि त्यानंतर मग चहा बनवायला होता. आणि शिवाय मुला उठले की त्यांना दूध लागतं, म्हणून दूध गरम करायला घेतलं. छान पातेल्यात दूध वगैरे गरम करून घेतलं. त्यानंतर चहा वगैरे बनवून घेतला छान असा. आणि आज होतं खरं तर माझ्या आर्यनचं दोन दिवसापासून चाललं होतं, त्याच्या स्कूलमध्ये कोणीतरी इडली आणल्या होत्या, म्हणून मग त्याला पण इडल्या खायची इच्छा झाली होती. मग त्याचं चाललं होतं मम्मी इडली डोसा चटणी चटणी असं चाललं होतं त्याचं दोन दिवस. म्हणलं ठीक आहे, आज आपण इडलीचा बेत करूया. मग काल काल सकाळीच भिजायला टाकलं होतं बोलला बोलला तर मग एक एक पेला भरून तांदूळ आणि पेल्याचा चौथा हिस्सा असं उडदाची डाळ मिक्स करून भिजायला टाकलं होतं. बघा असं जर प्रमाण ठेवलं ना म्हणजे जास्त इडल्या पण होत नाहीत आणि छान पद्धतीने अगदी मोजक्याच इडल्या होऊन जातात, म्हणजे नासधूस होण्याची जास्त शक्यता राहत नाही. मग अगदी छान असं भिजलं होतं पीठ बघा माझं. रात्री मिक्सरमध्ये बारीक वाटण करून परत भिजायला ठेवलं होतं. मग अगदी छान पद्धतीने मस्त पीठ आंबलं होतं आणि इडल्या पण त्याच्या खूप छान झाल्या होत्या. तर बघा रात्री मी थोडंसं नमक टाकलं होतं, नंतर लक्षात आलं अजून आपणाला नमक ॲड करायचं आहे, म्हणून नमक थोडं ॲड केलं. आणि मग गॅसवर इडली पात्रात पाणी गरम होईपर्यंत इडली पात्रांना थोडं थोडं तेल लावून घेतलं आणि त्यानंतर प्रत्येक साच्यात अगदी थोडं थोडं असं पीठ बघा त्यात टाकून घेतलं आणि त्यानंतर मग इडल्या उकडायला अगदी छान पद्धतीने अगदी हळूच पात्र व्यवस्थित लावून घेतली. जर पात्र जर व्यवस्थित लावली ना तरच इडल्या छान होतात, अन्यथा होतं कसं इडल्या व्यवस्थित उकडल्या जात नाहीत. म्हणून पात्र लावताना व्यवस्थित लक्षात ठेवायची, ते इडलीची भांडी व्यवस्थित बसली पाहिजेत. त्यानंतर मग चटणी बनवण्यासाठी ना खरं तर मला लाल तिख लाल सांबार बनवायचं नव्हतं, मग म्हणलं ठीक आहे खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची चटणी बनवू आपण, म्हणजे त्यांना त्याला पण जास्त असं तिखट वगैरे लागणार नाही. त्या पद्धतीने मग अगदी दोनच मिरच्या टाकल्या होत्या. आणि त्यानंतर मग खोबरं आणि शेंगदाणा आणि थोडीशी चणा डाळ मिक्स केली होती बघा. आणि अशा पद्धतीने सगळं तव्यावर छान असं भाजून घेतलं. आणि अशा पद्धतीने जर डा चटणी बनवली ना खूप छान होते. त्यानंतर बघा त्यात मी अगदी छान असं जास्त करपून पण द्यायचं नाही, अगदी थोडंसं कडक होईपर्यंत ना छान असं भाजून घेतलं. वेगवेगळं भाजतपेक्षा भाज भाजत बसण्यापेक्षा असं सगळं एकत्र छान पद्धतीने भाजतं. मग अगदी थोडंसं थंड होईपर्यंत ते तसंच साईडला ठेवून घेतलं. आणि त्यानंतर मग एकाच एक इडली होईल एवढं पीठ उरलं होतं, मग त्याचा डोसा बनवून घेतला. आणि त्याला होतं कसं डोसा अगदी कुरकुरीत खायला आवडतो, म्हणून मग एकच इडलीचं एकच इडली होईल एवढं पीठ उरलं होतं, म्हणून म्हणलं चला ठीक आहे तेवढंच हां एक डोसा बनवून घेतला. त्याला मग होतं कसं त्याला एका बाजूनं भाजलेला अजिबात आवडत नाही, मग त्याला दोन्ही साईडनं भाजून घ्यायला लागतो. हां तसाच तर तसा तो खातो, नाही तर मग डोसाच खात नाही, म्हणून मग दोन्ही साईडनं भाजून घेतला. तोपर्यंत आपल्या इडली अगदी छान पद्धतीने उकडून तयार होत्या. मग म्हटलं ठीक आहे गरम गरम नंतर काढता येतील म्हणून मग चटणी वगैरे बनवून घेतली. आणि तोपर्यंत आर्यनचं आंघोळ वगैरे सगळं आवरून घेतलं होतं. त्यानंतर त्याला नाश्त्याला द्यायचं होतं म्हणून पटकन मग चटणी वाटून घेतली, म्हणजे बनवली अगदी छान पद्धतीने. अगदी अगदी थो पहिला थोडं अगदी कोरडंच फिरवून घेतलं आणि त्यानंतर मग थोडं थोडं पाणी ॲड करत असं एकदम जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही अशा प्रकारे चटणी बनवून घेतली. आणि त्यानंतर मग वाटीत माझ्याकडं बघा अगदी छोटंसं काय म्हणतात त्याला फोडणी द्यायला ना असे भांडी नाहीत, म्हणून मग मी काय केलं वाटीतच थोडं तेल गरम केलं. आणि मग त्याला छान अशी मोहरी, जिरा आणि कढीपत्त्या छान अशी फोडणी दिली. अगदी छान पद्धतीने असे दाट दाटसर मस्त हॉटेलसारखी चटणी माझी तयार होती. अगदी मस्त खायला लागत होती आणि खरं सांगते खूप छान झाली होती अगदी. आणि कसं असतं बघा, स्वयंपाक जर छान झाला तर मनाला खूप छान वाटतं. त्या पद्धतीने मग अगदी गरम गरम पटपट निघत नव्हत्या, पण थोडं थंड होऊन दिलं ना अगदी मस्त छान निघाल्या, छान वाटत होतं अगदी. मग त्याबरोबर गरम गरम त्याला चटणी आणि इडली अगदी मस्तपैकी त्याला नाश्त्याला दिल्या. मग आर्यांना छानपैकी खाऊन घेतलं आणि मग तो स्कूलला गेला. त्यानंतर मग स्वयंपाकाची बारी होती. खरं तर आज स्वयंपाकाला अक्षरशः दहाच वाजल्या होत्या, पण म्हणतात ना मुलांसाठीच करायचं असतं म्हणून मग काहीतरी सगळं त्याच्यासाठीच होतं. मग त्यानंतर बघा मी अगदी पटपटावरून भांडी तशीच ठेवून दिली आणि मग पटकन भाजीला टाकायचं होतं. मग रात्री दोन दिवस झाले आणि छान असे मटकी भिजायला टाकली होती, त्याला छान मोड आले होते. मग मा सुकी मटकी मटकीची भाजी बनवायची म्हणून ठरवली. मग अगदी छान मोड आलेली मोड आलेली मटकी ना त्याची सुकी भाजी खूप छान होती. तर त्या पद्धतीने बघा मी जिरं, हळद आणि कांदा अगदी मस्तपैकी छान तेलात परतून घेतला आणि त्यानंतर मग त्यात मोड आलेले मटक्या टाकल्या अगदी छान पद्धतीने. अगदी दोन ते तीन मिनटं छान परतून घेतलं अगदी अगदी छान पद्धतीने. त्यानंतर कोथिंबीर वगैरे आणि त्यात ॲड केली आणि थोडं लाल तिखट टाकलं आणि दोन ते तीन मिनटं आणि छान परतून घेतलं आणि ते तसेच मंद आचेवर ना दोन ते तीन मिनटं शिजवून घेतलं शिजवून घेतलं अगदी छान पद्धतीने. असे प्रकारे भा मटकीची भाजी खूप छान होते, खायला पण खूप भारी लागतं. अशा प्रकारे त्यानंतर उकडून घेतली आणि मग पहिला उकडून घ्यायचं म्हणजे खूप छान उकडते. आणि मग नंतर थोडी त्यात शेंगदाण्याचं कूट ॲड केलं आणि परत एक दोन मिनटं हलवून घेतली आणि छान अशी झाकून झाकून ठेवली. अगदी बघा छान पद्धतीने उकलते, मग खूप मस्त होती मटकी. फारशी शिजवायची आवश्यकता लागत नाही, अगदी पटकन भाजी होते. त्यानंतर बघा अशा पद्धतीने भा भाजी करून घेतली आणि त्यानंतर मग पटकन दोन तीन भाकरी करून घेतल्या. बघ कसं असतं दिवसभर बाहेर राहायचं म्हणल्यावर जेवण तर इम्पॉर्टंट असतं. कुठं इडल्या कुठं काय असलं खाऊन तर पोट भरत नसते ना, मग म्हणून मग भाकरी पण बनवून घेतल्या दोन तीन. आणि मग आर्यनच्या पप्पांनी जेवण वगैरे करून घेतलं आणि ते ड्युटीवर निघून गेले. तर अशा पद्धतीनं होता आमचा ब्लॉग.
कुठं जायचं? कुठं बाहेर जायचं? हाय कर, hi hello. कुठं जायचं? <laughs> माझ्याकडे दाखवली का? आगाव झाली तू? झाली? बस. आपण दादाला नाही दादाला नाही जायचं? जायचं का? कुठं? तिकडं? बरं जायचं, चला. तर चला, आता ऑलमोस्ट माझे सगळे घरातले कामं करून झाले ती. आता जायचं आहे दाद्याला आणायला स्कूलमध्ये. तर कसं त्याची स्कूल सकाळची लवकर राहते ना, मग पटपट घरातली कामं करून घ्यायची आणि नंतर त्याला आणायला जायला लागतं. खरं तर जास्त दूर नाही, पण हिला घेऊन जायचं म्हणल्यावर जरा लवकर जावं लागतं, कारण मग चालत जायचं म्हणलं तर हळूहळू चालत जायला लागतं ना. आणि शिवाय कसं राहतं, लहान मुलांचं राह हे दे ते दे, येताना आणखीन मध्ये चॉकलेट दे, हे घे, दुकान शॉपमध्ये सारखं बेकरी वगैरे चालू असतं, मग हे घेऊन दे ते घेऊन दे चालू राहतं. म्हणून मग सकाळचं जरा लवकरच मी दहा पंधरा मिनटं अगोदर लवकर जाते, कारण राहतं कसं प्रत्येक वेळेस. शिवाय पालकांची तिथं भरपूर रांग राहते ना, मग उन्हात उभा राहायचं म्हटलं तर मग कंटाळवाणं होतं मुलांना घेऊन. म्हणून मग जरा लवकर गेलं का लवकर नंबर लागतो मग, म्हणून मग मी सकाळी एक दहा पंधरा मिनटं लवकरच जाते. तर बघा अशा प्रकारे चालू आहे आता आम्ही दाद्याला आणायला. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असल्यास नक्की लाईक आणि शेअर अँड सबस्क्राईब करा. तर चला बाय बाय. तू बाय बाय कर, बाय बाय.